नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अशा काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्ही संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, PM किसान योजना, लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजना या सर्व योजनांचा लाभ घेत असताना महत्त्वपूर्ण ठरतात. तर नमस्कार, तुम्ही पाहताय jaijagat foundation आणि मी तुमचं मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, नियमित ऐकणाऱ्या श्रोत्यांबरोबरच तुम्ही सुद्धा यूट्यूब कमेंटमध्ये तुमचे प्रश्न किंवा संदेश पाठवू शकता. त्याचबरोबर व्हॉट्सॲप, Telegram, इंस्टाग्राम, फेसबुक आणि तत्सम सोशल मीडिया ॲपवर आमचे चॅनल उपलब्ध आहे. तिथेसुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करून प्रश्न विचारू शकता आणि तुमच्या शंकांचं आम्ही समाधान करू. आता वळूयात आपल्या आजच्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे. श्रोत्यांनो, ज्यावेळेस तुम्ही संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, PM किसान योजना, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजना, माझी लाडकी बहीण योजना यांसारख्या योजनांचा जर महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये कुठेही लाभ घेत असाल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या खात्याला अर्थातच तुमच्या बँक अकाउंटला DBT ही सेवा संलग्न असणे किंवा लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. DBT अर्थातच
Direct benefit transfer.
म्हणजेच भारत सरकारकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून जो निधी वाटप करण्यासाठी किंवा तुम्हाला देण्यासाठी रिलीज केला जातो तो निधी थेट कुणीही मधल्या व्यक्तीला न मिळता त्या निधीचा थेट लाभ जो आहे तो ग्राहकाला किंवा लाभार्थ्याला मिळाला पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे
Direct benefit transfer.
ही जी सेवा आहे ही तुमच्या प्रत्येकाच्या अकाउंटला लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आमच्याकडील माहितीनुसार आत्तापर्यंत भारतातील 29 कोटी लोकांचे DBT account जे आहे ते संलग्न झालेले आहे. अर्थातच भारतातील बऱ्याचशा प्रमाणामध्ये जे लोक आहेत
Direct benefit transfer.
या सेवेचा नियमित लाभ घेत आहेत. महाराष्ट्रातील 4 कोटी लोकांच्या अकाउंट खात्यावर DBT link झाल्याची माहिती महाराष्ट्र सरकारकडून आम्हाला मिळत आहे. तरीसुद्धा काही असे ग्राहक आहेत किंवा लाभार्थी आहेत ज्यांच्या अकाउंटला अजूनही DBT link नाही.
आणि त्यामुळेच आम्ही अशा प्रकारच्या सूचना नियमितपणे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. तर श्रोत्यांनो, ज्या कोणाचे DBT सेवा बँक अकाउंटला लिंक नाहीत त्यांनी येत्या 31 मार्चपर्यंत DBT अकाउंटला लिंक करून घ्या. अजून आम्हाला अशा प्रकारची माहिती मिळाली नाही की जर DBT नसेल तर तुमच्या अकाउंटला किंवा लाभार्थ्यांच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत, परंतु आमच्या अंदाजानुसार भारतात 31 मार्च नंतर DBT ही सेवा जी आहे ती संपूर्णपणे लागू केली जाईल. त्यामुळे सूचना यायच्या अगोदरच तुम्ही जे आहे ते आम्ही तुम्हाला सांगतोय त्या पद्धतीने 31 मार्च या तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला DBT link करून घ्या. तुमच्या अकाउंटला DBT आहे किंवा नाही किंवा तुमच्या बँक खात्याला डायरेक्ट टू बेनिफिट ही सेवा ॲक्टिवेट आहे किंवा नाही कसे तपासावे, यासाठी हा व्हिडिओ संपल्यानंतर तिथे एंड स्क्रीनला तुम्हाला एक व्हिडिओ दिसेल, त्यामध्ये DBT check करण्याची किंवा DBT तपासायची संपूर्ण प्रक्रिया दिलेली आहे किंवा संपूर्ण प्रक्रियेचा व्हिडिओ दिलेला आहे. तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहून त्या व्हिडिओमध्ये दिलेल्या सूचनांनुसार तुमचे DBT account link आहे किंवा नाही हे तपासू शकता. दुसरा मुद्दा आहे KYC, अर्थातच नो your customer. या सेवेअंतर्गत सर्व बँका आपल्या ग्राहकांच्या नोंदी ठेवत असते, ज्यामध्ये तुमची संपूर्ण माहिती किंवा तुमचे संपूर्ण डिटेल्स, ज्यामध्ये तुमचा फेस ID, तुमचे थंब बायोमॅट्रिक, त्याचबरोबर तुमचे आधार कार्ड, तुमचे घराचे आणि तुमच्या ॲड्रेसचे किंवा पत्त्याचे संपूर्ण डिटेल्स बँकेकडे असतात. ही सेवा जर तुमच्या अकाउंटला लिंक नसेल तरीसुद्धा तुम्ही योजनांचा लाभ घेत असताना तुम्हाला मोठ्या अडचणी येऊ शकतात किंवा पैसे मिळण्यासाठी विलंब होऊ शकतो. त्यामुळे DBT आणि KYC या दोन्ही सेवा तुम्ही तुमच्या बँक खात्याला लिंक करून घ्या. आता वळूयात आम्ही निवडलेल्या काही प्रश्नांकडे, ज्यामध्ये आम्ही अशा काही प्रश्नांचा समावेश केला आहे जे खरोखर महत्त्वाचे आणि सर्वांना लाभकारक आहेत. आजचा पहिला प्रश्न आहे बाळासाहेब पठारे यांचा. त्यांचं असं म्हणणं आहे की कोणत्याही योजनेचा लाभ घेत असताना हयातीचा दाखला देणे आहे का किंवा द्यावा लागतो का? तर सर्व श्रोत्यांसाठी उत्तर आहे की जर तुम्ही संजय गांधी, श्रावणबाळ, विधवा पेन्शन आणि या सर्व योजनांचा लाभ घेत असाल आणि तुमचे वय 60 वर्षाच्या वर असेल तर तुम्हाला दर 6 महिन्यांनी एक वेळा, त्याचबरोबर तुमचे वय 60 वर्षाखालील असेल तर तुम्हाला प्रत्येक वर्षाला एक वेळा, अर्थातच 12 महिन्यांतून एक वेळा अशा प्रकारे बँकेकडे किंवा तालुक्याला हयातीचा दाखला देणे आवश्यक असते. पुढील प्रश्न आहे सिंदखेड तालुका, जिल्हा धुळे इथून पंकज पाटील विचारत आहेत, मी अपंग योजनांसाठी मिळणाऱ्या लाभाचा फॉर्म भरलेला आहे, ज्यामध्ये किती दिवसांनी मंजुरी येते? तर सर्व श्रोत्यांनी लक्षात घ्यायचं आहे की जर तुम्ही कुठल्याही योजनेचा फॉर्म भरत असाल तरी सुद्धा त्याचा जो कालावधी आहे तो निश्चित कालावधी असतो, तो म्हणजे 3 महिन्याचा. जर तुम्ही संजय गांधी, श्रावणबाळ, महिला पेन्शन आणि या सर्व योजनांचा जरी फॉर्म भरला असाल आणि तो जर तालुका स्तरावर जाऊन सबमिट केला असेल तर त्याला जो आहे तो 3 महिन्यांचा कालावधी महाराष्ट्र शासनाने निश्चित केलेला आहे. जर 3 महिन्यांच्या वर कालावधी झाला असेल आणि तुम्हाला मंजुरीचे पत्र आले नसेल तर तुम्ही एकदा पुन्हा तालुक्याला जाऊन भेट देणे हे अत्यावश्यक असते. त्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर 3 महिन्यांचा कालावधी हा जास्तीत जास्त कालावधी जो आहे तो महाराष्ट्र शासनाने मानलेला आहे किंवा निश्चित केलेला आहे. धन्यवाद. पुढील प्रश्न आहे छाया काळोखे यांचा. ते म्हणतात 2 वेळा DBT करण्याचा प्रयत्न केला परंतु OTP मिळाला नाही, ते नंतर फोन करून बोलावतील असं सांगत आहेत. तर ऐका छायाताई, सर्वात महत्त्वाचं DBT सेवा ॲक्टिवेट करण्यासाठी तुमच्या आधार कार्डला आणि तुमच्या बँक अकाउंटला एकच नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर तुम्ही आधार कार्डला वेगळा नंबर आणि ज्या बँकेत तुम्ही DBT करायची म्हणजे DBT link करायचा प्रयत्न करत आहात त्या बँकेमध्ये जर दुसरा मोबाईल नंबर दिला असेल तर तुमचं DBT होणार नाही. आणि सर्व श्रोत्यांनी सुद्धा लक्षात घ्यायचं आहे, DBT ही सेवा तुमचं बँक खातं, तुमचं आधार कार्ड आणि सरकार या सर्व गोष्टींना किंवा या सर्वांना मिळून एक संलग्न सेवा जी आहे ती प्रदान करत असते. त्यामुळे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुमच्या बँकेच्या खात्याला लिंक करा, जेणेकरून DBT प्रणाली ॲक्टिवेट करण्यामध्ये किंवा DBT सेवा ॲक्टिवेट करण्यामध्ये तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. संदेश पाठवल्याबद्दल धन्यवाद छायाताई. पुढील प्रश्न आहे तालुका डहाणू, जिल्हा पालघर इथून विलास बरड विचारतायत, मी संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म डिसेंबर महिन्यामध्ये भरला होता, मला DBT करण्याची गरज आहे का? तर श्रोत्यांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही संजय गांधी निराधार किंवा कुठल्याही योजनेचा फॉर्म भरता त्यावेळेस कागदपत्रे जोडताना ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड आणि बँक पासबुक देता, त्या दोन्ही गोष्टी देत असताना <clears throat> तुम्ही जे आहे ते अशा बँकेचं पासबुक द्या ज्या बँकेला तुमचा KYC किंवा तुमचं आधार कार्ड, बँक कार्ड लिंक आहे, अशाच बँकेच्या पासबुकचं जे खातं आहे किंवा जे बँकेचं पासबुक आहे तेच पासबुक तुम्ही त्या फॉर्मला जोडा, जेणेकरून जे आहे जर त्या बँकेच्या पासबुकला तुमचा DBT link असेल तर तुम्हाला स्वतंत्रपणे जाऊन DBT link करायची गरज नसते. आणि DBT ही प्रणाली जी आहे ती तुमच्या बँक खात्याशी तर निगडीत आहेच, परंतु ती जी प्रणाली आहे ती तुमच्या आधार कार्डशी सुद्धा निगडीत आहे. अर्थातच प्रत्येक ग्राहकाला म्हणजे भारतामध्ये एक आधार कार्ड आणि एक प्रणाली ही जी संकल्पना आहे त्या संकल्पनेच्या आधारावर DBT ही सेवा जी आहे ती भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकार आपल्याला पुरवत असतं. मी मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे कितीही बँक अकाउंट्स असले तरी पण DBT जी आहे ती फक्त आणि फक्त एकाच बँकेला लिंक होते आणि म्हणून तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत असताना किंवा सरकारकडून कोणत्याही जे आहे कोणताही लाभ मिळवत असताना जे आहे ज्या बँकेला तुमचं DBT link आहे त्याच बँकेचं पासबुक देत चला. ठीक आहे, धन्यवाद विलासजी. पुढील आपले श्रोते आहेत शिरपूर तालुक्यातील, ते म्हणतायत की सर मी माझे अकाउंट पहिले SBI बँकेत होते, परंतु त्या अकाउंटला इश्यू होता. त्यानंतर मी माझे अकाउंट बँक ऑफ बडोदामध्ये काढून ते तहसील कार्यालयाला दिले. त्यानंतर जे आहे माझे पैसे येत होते, परंतु आता 3 महिन्यांपासून माझे पैसे येत नाही आहेत. तर लक्षात घ्या की DBT जी आहे ती आत्ता सध्या तरी महाराष्ट्रामध्ये प्रायोगिक तत्वावर चालू आहे, परंतु जर तुमच्या जिल्ह्यामध्ये DBT प्रायोगिक तत्वावर सुरू असेल तर कदाचित होऊ शकतं की त्या सेवेचा जो आहे तो इफेक्ट तुमच्या अकाउंटवरती पडू शकतो. तर या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला एक व्हिडिओ येईल की तुम्ही तुमचं DBT कसं तपासावं. तर त्या व्हिडिओमध्ये जी प्रक्रिया दिलेली आहे त्या प्रक्रियेला फॉलो करून तुम्ही सर्वप्रथम जे आहे ते तुमचं DBT कोणत्या बँकेला लिंक आहे ते एकदा तपासा. जर SBI बँकेला लिंक असेल अजूनही तर तुम्हाला जे आहे ते SBIचंच खातं जे आहे ते तुमच्या तालुक्याला नेऊन द्यावं लागेल किंवा तुमच्या अकाउंटला जोडावं लागेल. आणि जर बँक ऑफ बडोदा या बँकेचं जर खातं असेल तर काहीच हरकत नाही, तुमचे पैसे जे आहेत ते लवकरात लवकर तुम्हाला मिळून जातील असा एक अंदाज आहे. पुढचा आपण संदेश निवडलाय सचिन यांचा. ते म्हणतात, दादा मला 20 जानेवारीला 3000 रुपये मिळाले, पण आता मात्र सगळ्यांचे पगार झाले तरीसुद्धा मला अजूनही पैसे मिळालेले नाहीत, काय कारण असेल? तर सचिनजी, तुम्हाला जे आहे ते 20 जानेवारीला जे पैसे मिळाले ते मागील 2 महिन्यांचे असतील, जे 3000 रुपये मिळालेत. जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांचे पैसे जे आहेत तुम्हाला येणे बाकी आहे. पण या तुम्ही जी माहिती देताय त्यावरून मला असं वाटतं की तुमच्या बँक खात्याला किंवा तुमचा जो अर्ज आहे त्या म्हणजे ज्या योजनेचा तुम्ही लाभ घेताय त्यामध्ये कुठलीही अडचण नसावी. कधीकधी काय असतं की बँकांकडून किंवा सरकारकडून जे आहे निधी वाटपाचं काम लहानापासून मोठ्यापर्यंत, अर्थात कधीकधी कमी लोकसंख्येच्या गावांना, कमी लोकसंख्येच्या तालुक्यांना जो आहे तो निधी पहिले मिळतो आणि त्यानंतर जे आहे मोठा जिथे व्याप असतो त्यांना जे आहे ते निधी वाटपाचं काम थोडंसं उशिरा होतं. त्याचबरोबर दुसरी पद्धत अशी असते की जे आहे अल्फाबेटिकली, अर्थातच A B C D याप्रमाणे, XYZ याप्रमाणे जे आहे पहिले एवाल्यांना, मग बीवाल्यांना, मग सीवाल्यांना, डीवाल्यांना अशा प्रकारे जे आहे ती जी एक व्यवहाराची पद्धत असते त्या पद्धतीनुसार जे आहे निधी वाटपाचं काम जे आहे होत असतं. तर होऊ शकतं की 20 जानेवारी ते आता म्हणजे मग आज आपण जो व्हिडिओ ऐकताय तो 11 मार्चचा आहे. 2 महिन्यांचा कालावधी काही फार जास्त नाही आहे असं मला वाटतं, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. आणि आता 31 मार्च अर्थात मार्च एंडिंग आहे, त्यामुळे जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारला आणि भारत सरकारला संपूर्ण भारतामध्ये जे आहे तो असलेला पेंडिंग जे काही इन्स्टॉलमेंट्स आहेत, जे पेंडिंग इन्स्टॉलमेंट्स आहेत किंवा जे पेंडिंग भत्ते आहेत ते पूर्ण त्याचं टार्गेट जे आहे ते करावं लागेल. आम्हीसुद्धा जे आहे मंत्रालयामधून या सर्व गोष्टींची काळजी घेतच आहोत. तर अशा प्रकारे जे आहे तो संपूर्ण जो आहे विषय असतो. तर लक्षात घ्या की तुम्हाला काही जास्त काळजी करण्याचं कारण नाही, तुमचे पैसे जे आहे ते लवकरात लवकर तुम्हाला मिळून जातील. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही तुमचे प्रश्न विचारून तुमच्या शंकांचं जे आहे समाधान व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स पाठवा. त्याचबरोबर व्हॉट्सॲपला आपलं चॅनल आहे, त्याचबरोबर Telegram, इंस्टाग्रामला सुद्धा आपली जी आहे प्रोफाईल आणि चॅनल आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा. त्याचबरोबर jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि ही जी महत्त्वाची माहिती आहे ती तुमच्या आप्तस्वकीयांसोबत, तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या परिवारासोबत जे आहे ज्याला गरज आहे अशा लोकांना शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर असा होता आजचा हा आपला व्हिडिओ. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.